नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गायींमध्ये येणारी जी एक समस्या आहे तर ती म्हणजे आपल्या गायींची ज्यावेळेस डिलिव्हरी होते तर त्यानंतर त्यानंतर आपल्या गायींमध्ये त्यांच्या वजन कमी होण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात किंवा पशुपालक मित्रांनो त्यांच्यामध्ये त्यांची जी तब्येत आहे तर ती ढासळत जाण्याच्या समस्या दिसायला लागतात किंवा पशुपालक मित्रांनो बऱ्याच वेळा आपल्या गायींमध्ये त्यांची जी हाडे आहेत तर ती आपल्याला दिसायला लागतात. पशुपालक मित्रांनो, या ज्या समस्या आहेत या समस्या आपल्याला आपल्या गायींमध्ये कुठल्या कारणाने होतात तर त्यावरती आपण कुठल्या उपाययोजना करायच्या किंवा पशुपालक मित्रांनो ज्यावेळेस आपल्या गायींमध्ये त्यांच्या वजन कमी होण्याच्या किंवा त्यांच्या तब्येत कमी होण्याच्या समस्या आपल्याला झाल्यावरती आपल्याला त्यानंतर कुठल्या ज्या समस्या आहेत तर त्या आपल्या गायींमध्ये आपल्याला येऊ शकतात, याबाबतची जी माहिती आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आपल्या गोठ्यावरती अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण नक्की पहा. त्यामुळे आपल्याला आपल्या गोठ्यावरती येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या टाळण्यासाठी नक्कीच चांगला फायदा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कुठल्या शंका असतील तर त्या नक्की सांगा आणि हाईपचे जे ऑप्शन आलेले आहे त्यावरतीही क्लिक करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला आपल्या गायींमध्ये अनेक प्रकारच्या समस्या या निर्माण होत असतात. परंतु पशुपालक मित्रांनो, काही वेळेस आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांची डिलिव्हरी होते तर त्यानंतर आपल्या गायींचे जे वजन आहे तर ते कमी झालेले आपल्याला पाहायला मिळते किंवा पशुपालक मित्रांनो त्यांची हाडे आपल्याला दिसायला लागतात किंवा त्यांची जी तब्येत आहे तर ती कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. पशुपालक मित्रांनो, या समस्यांमुळे आपल्याला पुढे चालून आपल्या गायींमध्ये त्यांची गर्भधारणा होण्यासाठी समस्या निर्माण होऊ शकतात किंवा त्यांना माझावरती येण्यासाठी देखील समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण याच्यावरती जर वेळीच उपाययोजना केली तर पशुपालक मित्रांनो या ज्या समस्या आहेत त्या आपण त्या ठिकाणी टाळू शकतो. पशुपालक मित्रांनो, यामध्ये आपण आपल्या ज्यावेळेस आपले पशु गाभण असतात तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण जर आपल्या पशूंमध्ये त्यांना त्यांच्या शरीराच्या वाढीसाठी किंवा त्यांच्या गर्भाच्या विकासासाठी किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांना ज्या व्हिटॅमिन्स, मिनरल्स किंवा त्यांना ज्या एनर्जीची गरज आहे ती जर आपण त्या ठिकाणी पूर्ण केली तर पशुपालक मित्रांनो आपण आपल्या गोठ्यामध्ये किंवा आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या या ज्या बऱ्यापैकीच्या सर्व समस्या आहेत त्या आपण त्या ठिकाणी टाळू शकतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांना कुठल्या ज्या टॉनिकची असेल किंवा पावडरची असेल तर ती जर गरज पूर्ण केली तर आपल्याला आपल्या पशूंमध्ये या ज्या सर्व समस्या आहेत त्या टाळण्यासाठी फायदा होऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, यामध्ये आपण आपले गायी ज्यावेळेस नवव्या महिन्यामध्ये गाभण असतात तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या गायींना जर ॲनॉनिक मिक्सचरच्या ज्या पावडर मार्केटमध्ये येतात, यामध्ये मेटाबोलाइट असेल, इंटाबोलाइट असेल, बॅलानिऑन असेल किंवा क्लच असेल किंवा इतर कुठल्याही पावडर असतील, तर त्यांचा जर वापर आपण आपल्या गायींमध्ये केला तर पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये एनर्जी राहते. आपल्या पशूंमध्ये त्यांना ज्या विटॅमिन्स मिनरल्सची गरज आहे तर ती त्या ठिकाणी या ॲनायनिक मिक्सचरच्या माध्यमातून आपण पूर्ण करू शकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंमध्ये त्यांचा जारवार जो आहे तो पडण्यासाठी आपल्याला फायदा होऊ शकतो. त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढण्यासाठी आपल्याला फायदा होऊ शकतो. आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये त्यांना जी एनर्जी पाहिजे ती टिकवण्यासाठी देखील आपल्याला फायदा होऊ शकतो. यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये वजन कमी होण्याच्या ज्या समस्या आहेत किंवा त्यांची तब्येत जी खराब होण्याची समस्या आहे ती त्या ठिकाणी या औषधांमुळे किंवा या पावडरमुळे आपण टाळू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंमध्ये जर त्यांचा जारवार अडकला तर पशुपालक मित्रांनो, त्या पशूंमध्ये त्यांना त्यांची भूक कमी झालेली असते किंवा त्यांच्या शरीरामध्ये टेम्परेचर आलेले असते. यामुळे सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे वजन कमी होण्याच्या, त्यांची तब्येत ढासळण्याच्या ज्या समस्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात. किंवा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर जर कॅल्शियमची असेल, फॉस्फरसची असेल, मॅग्नेशियमची असेल यांची जर कमतरता झाली किंवा त्यांच्यामध्ये जर यांच्या कमतरतेमुळे कुठल्याही प्रकारचे मेटाबॉलिक आजार झाले तर पशु तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांची जी वजन आहे, त्यांची जी तब्येत आहे ती कमी होऊ शकते. पशुपालक मित्रांनो, यासाठीच आपण आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीराच्या विकासासाठी, आपल्या दुधाच्या उत्पन्नासाठी किंवा त्यांच्यामध्ये त्यांची जी वाढ आहे ती चांगल्या प्रकारे होण्यासाठी त्यांना आपण लिक्विड कॅल्शियम असेल किंवा मिनरल मिक्सरच्या ज्या पावडर मार्केटमध्ये येतात किंवा एखादे एनर्जी टॉनिक असेल त्यांचा जर त्या ठिकाणी वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांची दुधाची वाढ चांगल्या प्रकारे होते किंवा त्यांच्यामध्ये या ज्या अडचणी निर्माण होतात त्या आपण त्या ठिकाणी टाळू शकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये पुढे चालून होणारे जे आजार आहेत ते आपण टाळल्यामुळे आपल्या पशूंमध्ये या ज्या वजन कमी होण्याच्या समस्या आहेत त्या देखील त्या ठिकाणी आपण टाळण्यासाठी आपल्याला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये किटोसिस असेल किंवा निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स असेल तर या समस्या निर्माण झाल्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे खुराक खाण्याचे प्रमाण आहे तर ते कमी झालेले असते. पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस आपले पशु खुराक कमी झा खातात तर त्या ठिकाणी आपले पशु काय करतात तर त्यांच्या शरीरामध्ये जी फॅट जमा आहे तर तिचा वापर आपल्या शरीराची जी त्यांना ऊर्जा पाहिजे तर त्याच्यासाठी त्यांच्या शरीरातील फॅटचा वापर करतात. तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, हळूहळू आपल्या पशूंमध्ये त्यांचे वजन कमी झालेले आपल्याला पाहायला मिळते.
तर त्यासाठी पशुपालक मित्रांनो, आपण जर या समस्या टाळण्यासाठी आपण आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस ते गाभण असतात तर त्यांच्यामध्ये रुमेन बायपास फॅटच्या ज्या पावडर मार्केटमध्ये येतात तर त्यांचा जर वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंमध्ये त्यांना डिलेव्हरीसाठी किंवा दूध उत्पादनासाठी ज्या त्यांना ज्या एनर्जीची गरज आहे ती जर त्या ठिकाणी भेटली तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये या ज्या समस्या आहेत तर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंमध्ये टाळू शकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये वजन कमी होण्याच्या किंवा त्यांची तब्येत खराब होण्याच्या ज्या अडचणी निर्माण होतात त्या आपण त्या ठिकाणी कमी करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरावरती स्ट्रेस आलेला असतो, तर त्यामुळे सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपले जे पशु आहेत ते चारा कमी खातात किंवा खुराक कमी खातात. तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर एखादे जे लिव्हर टॉनिक आहे तर त्याचा जरी वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला जो स्ट्रेस आहे तो टाळण्यासाठी आपल्याला फायदा होऊ शकतो. सोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांची जी भूक वाढ आहे ती होण्यासाठी देखील या लिव्हर टॉनिकमुळे आपल्याला फायदा होऊ शकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांना व्यायल्यानंतर चारा कमी खाण्याच्या समस्या असतील तर त्या ठिकाणी आपण लिव्हर टॉनिकचा वापर नक्की करत जा. त्यामुळे आपल्या पशूंची भूक वाढ तर होईल, सोबतच आपल्या पशूंमध्ये जो आलेला तणाव आहे तो कमी करण्यासाठी, सोबत आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी देखील आपल्याला नक्कीच चांगला फायदा होईल. तसेच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपले पशु व्यायल्यानंतर आपण त्यांच्यामध्ये साधारणतः वीस ते तीस दिवसांच्या आसपास त्यांचे जे जंत निर्मूलन आहे तर त्या ते त्या ठिकाणी आपण जर केले तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये असणारे जे जंत आहेत ते आपण त्या ठिकाणी बाहेर काढू शकतो. त्यामुळे ही पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे वजन कमी होण्याच्या किंवा त्यांची तब्येत जी खराब होण्याच्या समस्या आहेत त्या टाळण्यासाठी आपल्याला फायदा होऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये खास करून आपल्या गायींमध्ये त्यांना व्यायल्यानंतर त्यांच्या ज्या वजन कमी होण्याच्या ज्या समस्या आहेत याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेली आहे. पशुपालक मित्रांनो, आपण आपले गाभण पशु असताना त्यांच्यामध्ये ॲनॉनिक मिक्सचरचा वापर असेल किंवा रुमेन बायपास फॅटच्या ज्या पावडर येतात त्यांचा वापर असेल तो जर त्या ठिकाणी केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये या ज्या वजन कमी होण्याच्या किंवा त्यांची तब्येत कमी होण्याच्या ज्या समस्या आहेत त्या आपण त्या ठिकाणी टाळू शकतो. तसेच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरावरती जर स्ट्रेस आलेला असेल तर त्या ठिकाणी आपण लिव्हर टॉनिकचा वापर करू शकतो. सोबतच आपले पशु व्यायल्यानंतर साधारणतः वीस ते पंचवीस दिवसाच्या आसपास त्यांच्यामध्ये जंतनिर्मूलनाचे जे औषध आहे त्याचा देखील वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये या ज्या वजन कमी होण्याच्या, त्यांच्या तब्येत कमी होण्याच्या ज्या सर्व समस्या आहेत त्या टाळण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगला फायदा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.